शांत ते नाही का पंधरा ना वीस मिनिटात सगळं उडकून घेऊ आपण घेऊ शांत राहते आणि मग विखे पाटील साहेबांचा फोन आला शांत बसता का नाहीतर मला सांगा काय मी नीट करू शकतो आणि

नाही सहन केला होऊ नाही लोकांनी त्रास सर केला पंच्याहत्तर वर्ष माया मराठी तुला काय सांग यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं त्याच्यासाठी देवाण नाही तुमच्या हातातली आमच्या ना हातातली तुमची जशी भाषा तसा आमची वागायची तयारी या तुम्ही आमच्या जीवाजीला जगू देणार तुम्ही आमच्या पोहऱ्याला जगून देणार तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार नोकऱ्या खाऊन देणार माझा आता दादागिऱ्याकडून दादागिरी तुम्हाला वाटत तुम्हाला दादागिरी आमच्या दादागिरी आमच्या तुमच्या नाही मला वाटत नको समाज मोठा आहे मागा लागणार आखडणार नाही म्हणून मी आपला कप गप गप कप घेतोय गुळ गुळ इतकं भर नाही तर गोळ गोल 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो आपला एखादा डोकं जरी फुटला तरी आपण म्हणतो जाऊ दे त्याला वाटलं भेट येत नाही भाऊ फुटाण्याला सुद्धा सापडायचं नसतो फुटाण्याला मला उगा जे नाही बोलायचं ते बोलायला लावू नका विषय चालला विखे पाटील साहेबाचा फोन सा आला त्यांनी सांगितलं पाटील दसरा तुम्ही मला दसऱ्याला ये मला संडासूर लागलेलं झालंय मुंबईत गेल्यापासून असा धाक पडलाय अर्ध मंत्रालय मुंबईच्या बाहेर गेलतो तर म्या बळत बळद बळत धाडस धाडस लावून कॅबिनेट आणि तो जिहार कॅबिनेट ना काढलेला कुठला ध्यार काढताना कॅबिनेट ना काढावं लागत आणि खात्याच्या उपसमितीने काढला उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हेही बघावं लागतं जर उपसमितीला एखादा चे आर काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असतावाला लागते उपसमिती सगळे कॅबिनेट त्यामुळं <laughs> विखे पाटील साहेबांचे पाटील गावागावातल्या समिती नेमत्या राहिल्या थोडं राहिले त्यांना सविस्तर सांगायचं काय नाही सा लक्षात येत नाही म्हणलं ठीक आहे खर सांगा फक्त म्हणलं मी मा मराठा नारायण अतिवृष्टी आर प्रमाण मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल ठीक <laughs> <laughs> आहे का पिढ्या ते म्हणले आपण माझा डिक्लेअर करणार होतो तर का ते प्रमाण देतो आणि तुम्हाला काम सांगतो आता कुंकड हिरा तर आयरा माय आता चाल नाही तुम्ही कुठं हिडा तर नुकती केली ती प्रकार वास यायला तुला बाबानीगद नगद नारायण नगद ये बोलता यायला मला मला चालता उठता येत नव्हतं संभाजीनगर पासून डोळ्यात धाटा होत्या माहिती उद शक्ती अपार बाबा तिथ सोपा नाही इथं तर खोट केलं ना कार्यक्रम तो माणसाचा इथं नगद इथं लई लयडे वगैरे जाऊ नका जोडून तुम्हाला विनंती आहे गड मानला असं आपण म्हणायचं आकोग तस नगद नगद आणि आपली प्रतिष्ठान आपली इज्जत आपणच वाढायची रे भाऊ आपल्या घराची इज्जत आपणच वाढायची रुसायचं नाही ठोवायचं नाही रुसला तरी बाबाकडेच सांगायचं मी तुमचं रुसलो मडलच नाही बाबा जो पायावर जायचं बाबा सांगायचं मी रुसलो आणि बाहेर जाताना मला जर सोडून दिला सोडून दिलं मला मी दाटून रुचलो तो वागायचं शिका वागावं लागल सांगतो तुम्हाला प्रमाण तयार आहे असं त्यांनी सांगितलं तुम्हाला काम सांगतो तेवढं का महाराष्ट्रात सारखे आडनाव असणारे लोक महाराष्ट्रात सारखा आडनाव असणारे लोक म्हणजे महाराष्ट्रात तुमच्या आडनावासारखं कोणाकडेही ही कुणबी प्रमाणपत्र जर निघाला असलं तर त्याच शपथपत्र घेऊन मराठवाड्यातल्या लोकांनी अर्ज दाखल करा नुसतं बोलू नका आरक्षण नाही आरक्षण नाही काम करा पुन्हा एकदा सांगतो नीट देण द्या मागचे काय गोळ करता रे हालू नका का, का काय उपयोग मुंबईत जाऊ काय बाय बाय मुंबईला तुमचं आता काय सांगा तुम्हाला तुमच्या सारखं आडनाव असणारे ज्याच्याकडं कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि ज्याला तो कुणबी प्रमाणपत्र निघाला तो मग आडनाव सारखंच आहे त्याचा कारण सांगतो तुमचं जस जसं तस त्याच्याकडे महाराष्ट्रात तुम्ही प्रमाणपत्र असल की तुमची भावकी आहे एक दोन तुमचे त्याचे एकते संबंध तीन तुमचं आणि त्याच कुल एक ठेक्या सगळे अर्ज नावा करता रे नुसते म्हणता आरक्षण नाही अर्जच करे ना मला दिवाळीकोस सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतरवानी लिहा सांगा इथं इथं माया आडनावासारख्या माणसाचं प्रमाणपत्र होत त्याचे नामची भाऊकी आहे त्याच नामचं कुळ ये त्याचं नामच्या पण अधिकाऱ्यांनी दिलं नाही मी जाणार अधिकारी का प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी हेच तर महत्वाचं काउत घेवा प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी ज्या माणसाकडं कोणबी प्रमाणपत्र आहे तुमच्या कोण प्रतिज्ञापत्र लिहून घ्या कि हा म्हणजे कोणबी प्रमाणपत्र त्याच्याकडे तिने लिहून द्यायचं हा माझा भाऊ कितला आहे हा माझ्या कुळातला आहे हा माझ्या नाते संबंधातील याला शिक्षणासाठी नोकरीसाठी शासकीय योजनेसाठी माझ्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं कारण तो तुमच्या तु तु भाविकला झाला कोळातला झाला नात्यातला झाला चांगलं आणखीन दुसरा आपण पुन विचार सुद्धा प्रतिज्ञापत्र चांगलं करून घ्यायचं आणि अर्ज सादर करायचे सा. स्थानिक चौकशी अहवाल प्रत्येक शेतू केंद्रावर गरीब लोक समजून घ्या गरीबाला काय करावं कळाू केंद्रावर तो काढून आणायचा त्याच्यावर जे कागदपत्र आहेत ते सगळे कागदपत्र जमा करायचे ते कागदा घेऊन तहसीलदार जायचं आणि तहसीलदारला सांगायचं महा कोणती जात प्रमाणपत्र निघण्याचा अर्ज भरून घे किंवा म्हणून कागदपत्र आधी अर्ज देतो आणि कागदपत्र घेऊन ये अर्ज देतो नाही कागदपत्र घेऊन आलोय अर्ज भरून घे आणि प्रमाणपत्र दे कळाला आता मोकळा मोकळ आता हे मुद्दा क्लिअर झाला आता राहिला मुद्दा शेतकऱ्याचा माझ सरकारला जाहीरपणानं सांग एक मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा त्याशिवाय माघार नाही हे काम करायचं आहे दिवाळीच्या आत सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करायचा एक सत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची कॅश पिका पाण्याने सत्तर हजार रुपये हेक्टरी किती द्यायची मुद्दे झाले तोड म्हणून झाला की बोलतो ते करतो त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा आता तुम्ही समजायचं आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली आता समजायचं तुमच्या पात्रात पडलं पडत नाही आणि मी म्हणले हे पडत म्हणून समजायचं म्हणता आता तुम्ही मीठ लोक लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा वेळ देणार का पहिला मुद्दा सांगितला दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत दिवाळीच्या आत सत्तर हजार रुपये हेक्टर द्यायचे कोणाला शेतकऱ्याला पण सरसकट सरसकट कोणाला ज्यांचे <laughs> शेत वाहून गेले नाही त्यांना शेत वाहून गेले नाही त्यांना म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं पीक जळून गेलं म्हणजे त्याचं सत्तर हजार रुपये हेक्टरी नुकसान झालं अं आता आला दुसरा त्याच्या नदीच्या शेजारचे वावर होऊन गेले आणि पीक होऊन गेलं त्याला एक लाख तीस हजार रुपये आपलं असच असत तज्ज्ञ नाही ना पेसक नाही कोण नाही त्या भंगार सगळ्या दुरायचे कोणकडं काही सांगायचं तर आपल्या आपल्या हिशोबाने बरं तरी मला ना मिळत तज्ज्ञ नको नाको तिकडच पुस्तक नाही ना वाचित मला वड्या ज्याचा शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं त्याला एक लाख तीस हजार रुपये द्यायचे ते झाले दोन काम आणि तिसरं काम ज्याचे जनावर वाहून गेले त्याचा कांदा वाहून गेला त्याची सोयाबीन वाहून गेली त्याचे बाजरीचे खडे होते वाहून गेले त्याचे सोन वाहून गेलं त्याचं धान्य वाहून गेलं यांना शेतकरी सांगत तसा पंचनामा करून शंभर टक्के भरपाई द्यायची मध्ये घर पडलं शेळ्या वाहून गेल्या जनाळ वाहून गेले म्हशी वाहून गेल्या काहीचे कांदे वाहून गेले काहीचे बाजऱ्या काढल्या होत्या ते वाहून गेल्या काहीच्या सोयाबीन काढून पुढे होतात ते वाहून गेलं काहीच सोनं गेलं घरातल्या भाडे गेले मोटरी गेल्या पाईप गेले पोठा वाहून गेला काहीच भितळ घर वाहून गेले काहीच्या नाळ्या वाहून गेल्या काहीची सौर ऊर्जा होऊन गेले जेवढं वाहून गेलं तितके पैसे आवडे द्यायचे हे झाले तीन झाले तीन आता चौथ शेतचे पंधरा रुपये कापायचे ठरले आज आजीबात एक रुपया सुद्धा कापायचा नाही एक रुपया कापायचा नाही याला सा पर्याय चौथा मुद्दा सांगतो ध्यानात ठेवा आपल्याला आता लढाई करायची चौथा मुद्दा याला पर्याय देतो आम्ही शेतकऱ्याच्या उसाचे पैसे कापूस ज्याला दहा हजार रुपये ज्याला वीस हजार पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा पाच हजार ज्याला एक लाख आहे त्याचे पंचवीस हजार कापा ज्याला दोन लाख आहे त्याचे पन्नास हजार कापा चौदा हिसा कापायचा त्याला काही पाय होणार आहे का पगार वावर लग्नावर हडकलेला असोकरी म्हणल्यावर कुठतरी आम्हाला त्याच्यामुळं हे कापा कमी तर कमी कमीत कमी कमीत कमी, कमी चार पाच लाख अधिकारी असतील नोकऱ्यावरील सगळे दहा लाख यंदा आला तस जवळपास हजार कोटी रुपये जमवते प्रत्येक राजकीय पक्षाकड हे करायचा सरकारला सांगतो मुख्यमंत्र्यांना सांगतो हो ते पैसे पैसे कापायचे नाही नौकऱ्यावर कुरायचे पैसे कापा टोटाल एका हजार रुपये ठेवू नका त्याचे चौथा हिसा कापून टाका शेतकऱ्याला वाटा इकडे शेतकऱ्यात कुठे का आणि त्याचे पाच आठ झाली तू कुठं खातूरे ते जमणार नाही एक भर ऊस लावायचा त्याचा तुला पाच रुपये द्यायचा तो जर काढी लागली काय तिकडे आणि तो अपमानाचा टायर एक एक लाखाच आहे गाडीच गाडी दुसरा मुद्दा एका एका पक्षाकडं एक एक हजार लोक आहेत मराठेवर निवडणुकीच्या दिशे म्हणतात पाचशे कोटी ती नाही देतोय कंपनी पण पाडी आता आला त्या सरकार

आज पवार की कमी आज पवार कितने का कितने काप्यो शिंदे साहब आकर रोग आ जाएगा तेजी का प्रॉपर्टी वो तो ढाकरे करके तो पड़ जाएगा कैंसर का पियो कैंसी का नाना पटोली सोनिया गांधी इंदिरा गांधी पण लाल भडक गांधी एक दुसरा पण चालू त्याची कापे प्रॉपर्ट कमी आहेत का हा ते आंबाडीच तेल मिळाला ना सगळं त्याचे पंप येत त्याला म्हणा एक एक दिवस तो रिलायन्स पंपातला व्यवसाय येतो एकट्या दिवसात एखाद्या पंपावरतील शेतकऱ्याला घुसखोड कापू तिकडं आमचा फेसबुट पड पाणी हडू हडू सर का तू घास पाण्याला होता ना राम ठाकरेकडे काही कमी आहे काय पडाखला त्याला ओसाचे पाथायचे त्याचे गोड घेले कडे येत मोहिते घराने येत निंबाळकर घराने चव्हाण घराने देशमुख घराने येत दोन त्यावर कोठे भरून घ्या पैसे चे त्याची काडी लागली असती पुढे त्याच्याकडं कोण आला उत येत तोंडचा वाच इकडे म्हणा थोडी आण कोण कोण असले तर तेलाटी वार काँग्रेसचा कांग्रेसचा करतोय असले त बागा तो छप्पन पुढे শিবর ঘটে পুরো ঠা দিয়ে